नेमकं काय झालं, काय होतं ते?
नेमकं म्हणजे जानेवारीच्या 1 तारखेला 35 असतं
झोपलेले होते.
साल काय होतं?
ना. हा
साल?
साल आता मला सांगता येत नाही, सांगता येणार नाही.
आता 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ना.
हो, 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
2018, 19 की?
ते आता माझ्या मुलग्याला माहिती आहे साल.
हो.
हां, बोला बोला.
तर ते मी झोपलो.
कुठे झोपलेलात?
झोपलो म्हणजे आम्ही इथून गेल्यापासून आम्ही वटीवरच झोपायचे सगळी.
बाहेर ओटीवर?
हां, ओटीवर.
म्हणजे आतमध्ये नाही?
ओटी आणि पडवी ना असायची ना, ओटी ना पडवी, त्याच्यावर आम्ही झोपलो तिथं.
बराबर. हां. हां.
झोपलो. आता मी एकटा झोपायचा नेहमी आता बाहेर.
हां.
आता आमची पोरं आता मोठ्याने खाली घर बांधला ना,
पोरं बाळं घरात झोपायची.
हां.
खाली त्यानं घर बांधला ना.
होय.
आता ही लोक इथं होती, धाकट्याची बिराड वगैरे होतं इथं.
होय.
आणि मोठा तिकडे खाली घर बांधलेला आहे. तो तो त्या दिवशी 35 म्हणून होता ना 1 जानेवारीला.
हां हां, 31st आणि 1 जानेवारी.
हां हां हां, 1 जानेवारी.
हां.
त्या दिवशी रात्री 2-2:30च्या दरम्यान तो आला. लाईट होती बाहेर लावलेली, लाईट होती बाहेर.
लाईट होती? हां.
आला आणि असा मी त्या दिवशी काय ते झालं ते तिकडे फिरलो या बाजूला, मग भिंतीच्या बाजूला तोंड केलं. त्या बाजूला मी कधी असा फिरत नाही, पण त्या दिवशी मला काय सुचलं तर फिरलो मी तिकडे.
अच्छा. हां. हां.
फिरलो असा ह्या म्हणजे डाव्या कुशीवर फिरल्याबरोबर त्याने इथं हा ढास मारला ना, म्हणजे हाताला.
बरोबर. काय म्हणताय का हाताला?
हो.
हां.
म्हणजे कसं आलं माहिती आहे काय, ब्लँकेटवर होता हा, स्वेटर होता अंगात, त्याच्यातून हा दात एक लागला त्याचा, तुरा लागला.
हां. हां. बापरे! मग?
मग काय, मग असा चावल्याबरोबर असा उडवला, उठलो ना मी झटकन.
हां.
उडवला असा उडवला तर पडवीत असा उभा राहिला, लाईटीवर मला दिसला,
हां.
लाईटीवर असा उभा दिसला.
हां.
आणि मग मोठ्यानं बोंबटलो मी.
हां.
बोंबटलं तो खाली आमचा मुलगा कामाला गेला होता आंबेऱ्यात, तिथून आला तो का त्याला झोपला नाही तो,
हां.
लाईट.
हां.
का त्यांची पार्टी वगैरे होती, तो काय झोपला नाही.
हां.
त्यानं आवाज घेतला
ओके.
काठी.
हां.
आणि हा पण उठला.
हां.
घरात ही पण लोकं झोपलेली होती ना, ती पण उठली.
होय होय.
मग काय झालं काय झालं, तर म्हटलं असं असं झालं, मला फाडला.
हां.
त्याच्यानंतर मग लगेच मग रक्त काय थांबा नाही.
हां.
मग त्यांनी हे केलं काय, डॉक्टरला वगैरे बोलवलं ह्याच्यावरनं, त्या बंदरावरनं.
ओके. हां.
आणि मग इंजेक्शन मारलं, साधारण जरा म्हणजे फूट कमी आली.
हां.
आणि मग वन खात्याचे लोक वगैरे आले.
अच्छा, लगेच आले वन खात्याचे लोक.
आता यांनी कळवलं ना आमच्या धाकट्याने, त्यांनी कळवलं असं असं झालं म्हणून.
हां हां हां. ओके.
आले, बघितली, तपासली.
हां.
तर म्हणाले हे काय हे करा.
कुठलं घेतलं?
हां,
मी देव त्याला.
हां,
मग ते इंजेक्शन वगैरे तुम्हाला घ्यावं लागलं असेल ना?
इंजेक्शन झाली, 10 इंजेक्शनं झाली.
काय म्हणताय काय?
हां, रत्नागिरीला मग नेऊन
विषारी असतं ना.
अरे ते विषारी ना.
सकाळी ॲडमिट केली मला, त्या नेले आम्ही.
हां. हां.
म्हणजे आम्हालाच नाही, दोघांना फाडला ना, आमच्या ते सुनाला माझ्याकडनं गेला ना, मग तिला पण फाडला.
हां, मग तेच मी म्हणतोय, पुढं काय झालं मग?
हा, तिला फाडला आणि मग खाली ती एका सिद्धार्थाच्या घरात राहायची ना खाली, वाटत घर आहे ते, मग तिथे तर तिला पण फाडला.
हां, हां, हां. हां.
मी ओरडलं तर बाहेर आली ना ती, तेव्हा तिने तिला मागणं पाटणं असा बी लागला.
बापरे! हां.
याला धावत तिला फाडलं.
बापरे!
हां,
बापरे!
हल्ला केला ना तिला तिच्यावर. मग आम्ही दोघं तिला फाडला ना फक्त धक्का लागला.
हां.
मग आम्ही रत्नागिरीला मग नेली सकाळी आणि मग अख्खा दिवस होतो
हां.
गमडी झालं जिकडे तिकडे.
तिथं.
अच्छा.
मग आलो. मग आम्ही म्हटलं मग घरात कोण नाही, पोरं एकटीच आहे, त्याच्यामुळं आम्हाला भीती वाटते, कदाचित येईल आणखी परत.
हां. अच्छा, असं असतं?
हां, मग राग असतो ना त्याला.
हां.
त्याच्यानंतर म्हटलं येईल तर आम्ही मग तिथं झाली कंप्लीट वगैरे झाली तिथं.
हां.
पण आम्ही जातो स्वतःच्या जबाबदारीवर, तुम्ही आम्हाला सोडा, आमच्या घरी कोण नाही.
आणि मग?
मग त्यांनी इकडे इंजेक्शनं दिली, सरकारी दवाखान्यात आबलोली इंजेक्शनं लिहून दिली तिकडे.
हां. अच्छा.
आम्ही मग इकडे घेतलेली आणि मग इथं मारलेली 8 दिवसाची.
हां.
असं झालं.
काय केलं?
इंजेक्शन इकडे मारलेली मग, कारण तिकडे जाणं शक्य नाही ना, असं आहे.
इकडे मारलेली. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण घरची परिस्थिती अशी आहे
हां.
मग तिला पण मारले ना.
म्हटलं
मग नंतर काय झालं? मग तो परत आला काय?
परत नाही, परत तो सकाळी पण आला, सकाळी होता 5 वाजता आला.
कुठे?
तर आमच्या वाड्यात एक गाय होती, ते गायला फाडला
हां. अरे बापरे!
सलद्यातून असा हात घालून.
हां.
हां, सलद्यातून हात घालून तिला फाडला.
हां.
इकडनं दोन बाजू रक्त आले सगळे.
अरे बापरे!
हां,
म्हणजे तो 2-3 वेळा आला बघायला आणि तुम्ही काय बोलता, आता तो वरतून बघतो, ह्याला मी बघितलेला.
होय होय, हां हां,
<laughs> आता असं तुम्ही बोलता डायलॉग काय म्हणता?
होय होय होय, हां, तो बघत असेल त्याला, हाच माणूस आहे म्हणून.
तो बघत असेल. हां. <laughs> हा गावला नाही मला.
हां, असं झालं.
बापरे! मग तो केवढा होता तुम्ही बघितला होता? बिबट्या होता की बिबट्या?
एवढा होता बिबट्या.
यो छोटासाच?
छोटासा, मोठा नाही, लांबच्या लांब.
छोटा पण तो लांबचा लांब ना? लांब पण छोटा, ते बारीक असतात ना?
होय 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 होय, हां हां,
अच्छा, आणि तो एकदम मांजरीसारखाच ना? पण खतरनाक.
बाबू बेड्या नाक आला ना.
आता चहा घेऊन दे त्यांना भाऊ.
होय
खतरनाक ना एकदम?
होय होय होय
आता चहा घेऊन दे बस.
बाप रे बाप! काय हकीकत आहे हा, खतरनाक आहे. आणि हे पेपरामध्ये आम्ही आलं, टीव्हीला पण वाटतं थोडंफार काय आलेलं होतं टीव्हीला.
होय. हो, टीव्हीला आला होता होय, टीव्हीला आला होता होय.
होय, टीव्हीला पण आलेलं, पेपरामध्ये आलं रत्नागिरी टाइम्स.
ते टीव्हीला कोणी द्याला आणि ते ह्यानी द्याला आणि तो तवसालचा सुर्वे आहे ना, तो पण आला होता बघायला, सगळे लोक आले होते तिथे.
होय होय. हां हां, मग ते पत्रकार घेऊन आलेले ना?
हां, पत्रकार पण आला होता आणि हां ते पण आले होते, वन खात्याचे लोक पण आले होते.
हां, व्हिडिओवाला. एबी माझा की काय? हां.
दोन वेळा आलो.
मग त्याची भरपाई काय दिली का तुम्हाला?
भरपाई दिली ना 20-20 हजार रुपये.
विश्व खर्च झाला, बापरे.
होय, खर्च किती आला तो दाखवायचा त्याचा.
खर्च नाही, फक्त त्याने हा इकडचा खर्च दाखवली फक्त.
एवढं तर तेवढं आहे.
हा,
हां.
20,000 रुपये दिली मला, 20 दिली, तिला दिली 20,000 रुपये.
हां, नाही पण ते जीवावरचं ना.
दोघांना 20,000 रुपये भेटले.
जीवावर होत ना तेच ना.
ते काय म्हणाले, आम्ही म्हणू आम्हाला जास्त पाहिजे म्हणून.
हा
हां.
ते म्हणत नाही, माणूस दगावला ना तर
हा
हां.
आम्ही 1 लाख रुपये देतो
हा.
हां.
असं म्हणे.
बापरे.
मग तुम्ही याच्यावर बंधन काय करू शकत नाही काय, तर का गावत नाही आम्हाला.
हां. हां, गावात मग ते पिंजरा लावला तरच गावणार ना.
हां हां, पिंजरा.
पण इकडे पिंजरा लावला मोकळं किती आहेत?
घ्या आता चहा घ्या.
एक पिंजरा लावला तर 10 जण सापडतील, 10 बिबटे.
हम्म. हो हो होय हो.
हा.
<laughs> एवढे आहेत इकडे.
चहा घ्या आता गरम.
तर आधी चहा घ्या, नंतर पुढे बोलतो मी.
विचारलं तर काताळा मला म्हणाले.
आता ती बहिणीची पोरगी आहे.
होय का? मग ती काताळ्यात जायची होती तेव्हा.
ती खाली बघ घर आहे इथं.
हम्म.
त्याच्याजवळ काय तर
तेच. काताळ्याची माझी भावज आहे ना, पवार, विठ्ठल पवार.
भाकऱ्या राखायला जातो उद्या भावाजीकडं,
हा हा, होय होय. हा हा.
त्या पोरगीला दिलेली.
असं.
काय त्या नाव मला तर माहिती नाही.
उदय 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 मास्तर.
हां हां.
उदय मास्तर. ते आम्हाला म्हणजे चुलत भाऊ लागतात.
ते उद्या मास्तर मला माहिती आहे.
ही शांता ह्यांची बहीण ना, ती मला चुलती लागायची.
हां हां हां, ते त्याच्याकडे मी जायचो ना, ते आमची मावळ बहीण.
मावळ बहीण, होय.
मास्तर या.
तेच.
हा, आलो आलो. माझा टॉवेल आधी हात पुसतो.
हम्म.
हं.
तर ते पाणी आणू,
तर ती मावळ बहीण लागे, मी जायचो नेहमी तिच्याकडे.
पाणी आणू तुम्हाला जरा?
नको.
नाही, पाणी ठेव.
बरं.
गोळी घेता.
मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे की तुमचं शिक्षण वगैरे कमी झालं, ते सगळं ठीक आहे.
हां. होय.
मग तुम्ही गावी आता स्पीकर वगैरे ते झालं, त्याच्यानंतर मग अजून कुठला काय व्यवसाय वगैरे काय करायला भेटला तुम्हाला?
कलमा कलमा बांधणं.
आंब्याचं वगैरे कलम कलमं बांधणं तुमच्याकडून तुम्ही अजून करता ते
हो, अजून करतो.
हो,
आणि लोकं तुमच्याकडे घेतात विकत
कला
होय होय
कलम वगैरे.
आहे ती अंगात भावाच्या माझ्या.
होय
हां, म्हणजे ते आहे एक आहे कसं तुमचं अजून चालू?
होय होय.
म्हणजे त्याच्यामध्ये मागणी असते लोकं व तुम्हाला सांगून ठेवतात?
मागणी असते. घेतात. हां, सांगून जातात अगोदर.
अच्छा, असं आहे.
हां.
मग ते किती जातात वर्षाला असे?
वर्षाला म्हणजे कसं, आता तेवढं हे नाही, खप नाही होत.
एवढं हे खप नाही.
आता काय खप होत नाही, पूर्वी खप व्हायचा.
हां, हां. अच्छा.
आता हे भावाचं बघतात ना,
हां, पण निदान तरी.
हं.
ह्याचं बघतात ना, मग ते लोक तू बघितलंस ना आता,
हां,
हां.
तू काय करू शकतो दुसऱ्या वर्षाला.
असं आहे, असं आहे.
बरोबर.
असं बरेच लोक झालेले आहेत.
अच्छा. हां, म्हणजे ते करतात तुमचं बघून
त्याच्यामुळे ते आता
हा, हो हो.
शिकले, तुमच्याकडे शिकले लोकं.
पण गॅरंटी ना, ही भेट कलमा आहेत ना, ती गॅरंटी आपल्याकडे आहे.
हां.
गॅरंटीवर बांधू शकतो जगण्याची.
जगण्याची.
काय म्हणता?
हां, त्याला कसं माहिती आहे का, राहू द्या.
हां.
<laughs> तर अशी गॅरंटीच आम्ही सगळे कामं करतो आणि लोकांना
आलात बरं झालं.
हां.
सांगूनच हे काम करतो आम्ही, बा अशा पद्धतीचंच काम करा.
बराबर.
हां हां, जबाबदारीने काम करा तरच ते झाड
विश्वासाचं. बरोबर,
हो ना.
जगू शकतं.
बरोबर.
एक आपुलकी आणि प्रेम जशी आपण मुलांना देतो ना, तसंच त्या
हे मेन. हां,
हां, तसं झाडाला द्यावं
झाडाला पण हे केलं
असं आहे.
लागतं.
पाहिजे.
बरोबर.
अंजारणं गोंजारणं तर ते झाड वाढतं.
असं आहे ते. हां, मग ते झाड कुठेतरी लावलं आणि
म्हणजे
हा.
ठेवलं तर ते काय होत नाही, ते होत नाही.
सोडलं हां, तुम्हाला देखरेख करावी लागते पूर्ण झाडाची, पाणी, काळजी घ्यावी लागते.
देखरेख करावी लागते, त्याची काळजी घ्यावी लागते.
खत, पाणी, माती.
हां, सगळं ते.
हां, बरोबर, बरोबर.
पहिली आम्हाला बाबांनी द्यायला कलमा बांधून वरती
हां. हां.
हां.
लावून द्याला ना कलमा स्वतःची त्याची.
होय.
तुम्हाला इकडचं बाण वगैरे बांधताना वगैरे काय असं काय कधी त्रास नाही ना झाला इकडं?
हं.
आमच्या इकडचं काय करताना असं काहीच नाही ना, लादी वगैरे बसवताना
नाही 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 नाही
लाद्या
वगैरे?
नाही नाही, काहीच नाही तेवढा.
बसवल्या, किचन बनवलं, हा दारातला बांध पूर्ण एकदम
किचन आमचा बनवलेला होता जुना.
पर्या.
पर्या.
पर्या पण बांधलेला
सगळं माझ्या भावाने
होय होय, बरीच
तेव्हा.
आमचं
केलं काम.
कामं केली तुम्ही.
बाथरूम, मागचं बाथरूम.
बाथरूमचं पण तुम्ही काम केलं.
आणि घराचं उद्घाटनाचा स्पीकर पण त्यांचाच.
हां.
इथे त्यांचे फोटो आहेत ना इथे बसलेले बाहेर.
होय, स्पीकर वगैरे होय. बरं.
आमच्याकडे सगळे फोटो आहेत.
आता आमच्याकडे मी हे जे शिकायला गेलो ट्रेनिंगला ना, त्याच्यात आम्ही शाप्टिक संडास बांधतो.
हां.
शाप्टिकमध्ये कसं कुठेही घरात बांधू शकतो
हा.
ओ.
आणि ते बाहेर पाणी कसं सप्लाय जाऊ शकतं, यांच्याकडे आमच्याकडे ही ट्रीटमेंट आहे त्याची.
वॉव! त्याची पण ट्रेनिंग घेतलेली आहे
हां,
ते शोष शोष खड्डे.
तुम्ही.
हा.
शोषखड्डे. अच्छा.
म्हणजे त्याची 100 वर्ष गॅरंटी अशी
अरे वा.
हां.
आम्ही कामं केलेली आहेत.
बांधायला जे केलेलं होतं शोष खड्डा त्या पद्धतीने ना?
हा, शोष खड्डे.
असं आहे. म्हणजे त्याला कधीच काय करता येणार नाही, कारण शौचालयामध्ये कसं माहीत आहे त्याला परत कोण काम करत नाही.
हां. हां. बरोबर, एकदा केलं की.
म्हणूनसाठी ही सरकारने ही पद्धतच करून ठेवलेली आहे.
हां.
त्या पद्धतीने आम्ही काम करायचं आहे, असं
हवं ना तुम्हाला चहा?
अच्छा.
आहे. पण ते आमच्या वाडीतल्या लोकांना न मान्य ती, असं आहे.
बरोबर.
जे ज्याला
शोष खड्डे.
नाही
होय.
ज्याला म्हणतात ना होल्डर लावता येत नाही तो वायरमॅन होतो, अशी अवस्था झाली.
<laughs>
त्याच्यामुळं आम्ही काय विषय सोडून दिला
बरोबर, बरोबर.
नाही तरी पण अशोकच्या शब्दाला कामाला मान्य द्यायचं.
गावातल्या. असं आहे. मला जे लोक मान्यता देत तेवढ्यांची मी कामं केली.
हां.
बरोबर.
होय.
आमची भरपूर केलं भावानं काम.
बहुतेक
आमच्या मामांचा कधी संडास चांगला बांधला होता इथे, शौचालय हा बांधला होता इथे, चांगला मजबूत होता.
अ, होय.
हा.
काडा आम्हाला वर चढवताना भारी पडले,
होय.
हो.
पण ते तोडून टाकलं त्या.
त्या विलासने
हां, तोडून टाकला. विलास पण बिचारा गेला तो आता,
होय, होय, होय.
वाईट झालं ते.
त्या तुकाराम दादांचा शोष खड्डा त्यांनी बांधून दिला होता.
हां, सगळं.
माहिती आहे, माहिती आहे.
तो अतिशय उत्तम केला होता त्याने.
आणि आमचं हे कुणी केलं आणि त्यानेच केलं नाही.
हां, हा
मग
सगळे, सगळे.
पण तुमचाच पाहिला मी
संडासाचं काम माझ्या भावानच
हां.
काम केलं.
केलं आमचं.
हां.
तात्या तेव्हा इथे होतं ना, त्यांना जमत नव्हतं ना.
होय.
तुमच्या लहानपणीची तुम्हाला काय आठवण आठवते का?
काय
म्हणजे लहानपणी तुम्ही कुठे रानात गेला होतात कोणासोबत वगैरे, असं काय तुमची कुठची आठवण आहे का लहानपणी?
रानपण मी गुराकडे तर गुरात राखायचो ना पूर्वी.
हां. फक्त गुरच.
हा आमचा व्यवसाय गुरं राखायचा.
आणि आईच्या पाठीकडनं फिरायचा.
हां.
हां हां, जास्त आम्हाला कुठे फिरायला भेटलं नाही, फक्त हे बंधनातच आम्ही होतो.
ओके. म्हणजे तेवढं. हां. मग तुम्ही वाघ वगैरे बघितला हो काय कधी?
वाघ किती वेळा बघितलेला आहे.
काय म्हणताय?
हा मग काय असं काय लहानपणापासून मी ज्याच्याकडे कामाला होतो ना,
हां.
हा वाघ आमच्या अमराईत राहतो.
हां.
त्याने सांगितलं होतं वाघ येईल, त्याला माहिती होता हा लहान आहे, वाघ एखादा हल्ला पण करील.
हां. हां.
पण गुरं 25 होती,
ओ.
रेडका म्हैशी, म्हैशी आणि गुरं असे मिक्सर असायची.
हां. हो.
कुणाची?
बरोबर.
त्या केटकवाल्याची,
होय.
हा, वसंत गोत्याची.
हां, वसंतगोताची.
हां.
तर ती मी राखायचो.
बरोबर.
असं आहे. त्याच्याकडे मी राहिलेलो होतो 5 वर्षा.
हां.
किती मजुरी असायची?
मजुरीचा आता काय विचारायचा नाही मजुरीचा <laughs> त्यावेळेस.
हां.
मजुरीचं 12 आणे नाही तर 8 आणे.
वर्षाला 50 रुपये.
वर्षाला पण आणि खाणं पाणी काय द्यायचे?
खाणं पाणी भरपूर. हा, 3 वेळा खायला असायचं.
द्यायचे? अरे वाह!
हां, खाणं पाणी भरपूर.
तुम्ही चहा घेताय, नाश्ता
नाही घेतला आम्ही
हां.
करताय?
आता.
नाश्ता आहे तो घेतला असेल.
नाही चहा.
बाबा मी पण घेतलं.
मग हां.
तर अशी अवस्था त्यावेळेला त्याचा काळ तसा होता त्यावेळेला, त्याच्यामुळं आपण काय बोलू शकत नाही.
तो होता तसा. पण मग तेव्हाची काय आठवण तुम्हाला अशी चांगली आठवण किंवा अशी काय वाईट आठवण, असा काय अनुभव वगैरे किंवा किंवा जंगलातली काय आठवण, म्हणजे कुठला प्राणी, कुठला साप, अजगर-बिजगर
नाही, वाईट नाही ते. नाही, ते सगळं बघितलं होतं, बघितलं आहे आपण, परंतु नाही पकडलेलं नाही.
पकडलेलो कधी? नाही.
काय करत पकडायची जायचे आपल्याला ते धोकेदायक ना.
<laughs>
मंत्र त्याचे जाल ताईट आहे.
हां,
हां, मला ते एक विचारायचं आहे तुम्हाला, उतरणी करता येते विंचवाची आणि
ते त्यावेळेला होता. आता मी ते सगळं सोडून दिलं. आता ते नाही.
सगळं सोडून द्या. पण तेव्हा तुम्ही करायचात.
ते सोवळं होतं.
हां, तर ते आपल्या ते झेपलं नाही.
ते सोवळं पाळावं लागतं ना?
आता कसं माहिती आहे काय, आमची आई होती ना, ती सगळं काय व्यवस्थित पद्धतशीर करायची, पण ते बायकांना काय जमलं नाही.
हां.
बायका आल्या तिथपासून नाही.
त्याच्यामुळं घरात माणसं वेगवेगळी आली, त्याच्यामुळं काही जमलं नाही. त्याच्यामुळं ते कसं सोडून दिलं मी ते.
अच्छा.
नाही.
पण ते तुम्हाला लक्षात आहे सगळं, की काय करतात, कसं करतात.
हां, लक्ष माहिती आहे सगळं काय.
ते तुम्ही विद्या दुसऱ्याला शिकवू शकता ना?
हां, शिकवू शकतो, पण ते आता नाही.
पण आपल्या वाडीमध्ये आता कोण आहेत ते करणारं?
नाही, कोणच नाही आता. नाही, कोणच नाही.
मंत्र म्हणजे विंचू किंवा सर्पदंशावरती जे डॉक्टर करतात ते पण असं उतारावर पण असं मान्यता आहे.
कारण हां.
मला काय त्याच्यावरती विश्वास नाही.
नाही, पण लोकांनी बरीचशी टीका केली, कारण चांगल्या कामात लोक टीका करणारे भरपूर लोक असतात.
हा,
हां.
असं आहे.
हां, कारण मला तरी आपल्या मेडिसिनवरती मला विश्वास आहे.
हां, नाही बरोबर.
पण ते उतारा करतात ना, जे त्याच्याने विष उतरतं असं म्हणतात.
विष उतरतं पण, आणि तो एखादा घरात शिरला ना तर आपण काढू शकतो त्याला, असं पण
हां. हां.
मंत्राने.
होतं.
मंत्राने एवढं ते
अच्छा, असं पण आहे.
काढू शकतो.
पॉवरफुल असतं ते.
हां, हां.
अशा बघा 2-3 मी घटना इथं घडवलेल्या आहेत, केलेल्या आहेत.
तु तुम्ही ते जमलेलं आहे
परंतु लोकांनी
ऐक ऐक आधी त्यांचं.
तुम्हाला.
परंतु लोकांनी भरपूर असा काही म्हणजे हे केलेलं आहे, टीका केलेली आहे की हे बरोबर नाही, ही अंधश्रद्धा आहे. त्याच्यामुळं अंधश्रद्धा कशाला म्हणतात? अंधश्रद्धेमुळे जे जे हे लोक साधू संत जे असतात ना, ती
लुबाडणूक करता, पैशाची आर्थिक लुबाडणूक, फसवणूक.
हां, ती ही अंधश्रद्धा असते. ही अंधश्रद्धा नाही, ही एक कला आहे.
हां. ही कला आहे.
एखाद्याला जगवण्याची, एखाद्याला हे करण्याची एक कला आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग मी ते सोडून टाकलं. मला माझ्या डोक्यावर थोडासा परिणाम झाला, म्हटलं नाही झालं, बरोबर नाही.
हां.
लोक पण बोलतात,
करून लोक नावं ठेवतात,
करून
करून
मग करून
नावं ठेवतात
लोक नावतात.
फायदा काय?
एक.
एखादा समजा घरामध्ये जर साप शिरला ना, तो जर आपण ते हे केलं, त्याला काढण्याचा प्रयत्न केला, मग त्या माणसाची भीती निर्माण झाली, तर शेवटी काय परत लोकांची नावं घ्यायची आपण ठेवून काय उपयोग, काय गरज आहे?
आपलं मागचा दरवाजा बंद ठेवा नेहमी.
मग त्यापेक्षा सोडून दिलं बरं.
बरोबर. म्हणजे हे तुम्हाला कोणी शिकवलं?
आहे. हे आमचं हे गंगाराम मालू होतं ना.
हां.
दिलीपचे वडील.
हां.
मुला,
ओह!
गंग्या मालू.
हा गंगाराम होता ना मालूम होतो, तो
अच्छा.
ते पण एक माझ्या दातातले खिळे काढले त्यांनी.
हाताने हा बघ
हां.
म्हणजे तुम्ही त्यांचे पुतणे काय?
नाही, भाव तो माझा.
भाव भाव लागतो.
अच्छा.
मंत्रावर हाताला धरायचा साप,
भाव तो. भाव तो.
हा बघ, ऐक, आई काय सांगते ते.
हां? काय?
असा साप धरायचा मंत्र टाकून
हां.
हातात.
असा हातात,
आणि ते असं मंत्र असं ते काय हे टाकायचा आणि त्याच्यामध्ये
हां.
ते कसं माहिती आहे का, समजा आता इथं जर असला ना इथे एवढ्या भागात, तर कोणी बघितलं, फक्त बघितलं पाहिजे की तेवढा तो त्या मंत्रात तो राहायचा, जायचा नाही.
मध्येच साप राहायचा.
हां.
त्याचा लय मंत्र टाईट होता.
21 दिवस ह्या दरवाजे बाहेर पडणार ते
बरोबर.
हो.
लोक, हे असं आहे तसं आहे.
हे टिंगलीवालेच आहेत
हां.
हां,
ना सगळे.
हां.
म्हणून याच्यातला भाग असा माहिती आहे, अंधश्रद्धेचा भाग वेगळा आणि हा वेगळा.
वेगळा.
याला अंधश्रद्धा म्हणता येत नाही.
हा वेगळा. म्हणजे ही एक कला आहे, जबरदस्त कला आहे.
ही कला आहे,
विद्या म्हणायची,
म्हणजे
ही कला आहे. हा,
कला आणि विद्या आहे.
विद्या विद्या आणि कला.
विद्येचं ना याच्यात एकच आहे ते,
हा हा.
हां.
पण ही एक कला आहे माणसाच्या अंगी.
बरोबर.
हां.
बाकी याच्यात अंधश्रद्धा नाही म्हणता येणार.
आणि
अंधश्रद्धा कसं याला म्हणतात, नारळ फोडणं, कोंबडा कापणं ही अंधश्रद्धा आली.
हो.
हां, ती अंधश्रद्धा आहे.
तर नाही
बरोबर.
हे मला वाटतं,
करीत कधी.
बरोबर.
हां.
माझ्या अक्कलबुद्धीला वाटतं ते मी बोलतो.
बरोबर.
बरोबर.
आता गुरुजी आहेत ते आपलं काय म्हणतील बा, त्यांना सगळा अभ्यास आहे त्यांना,
हो, बरोबर.
बरोबर आहे ते, बरोबर.
बरोबर.
असं आहे. ते लोकांनी मला थोडासा हे केलं आहे, अरे थोडंसं चिडवलं,
बरोबर.
चिडवलं, हा, बरोबर.
त्याच्यामुळं मी सोडून दिला हा विषय.
हम्म.
अरे हे वाडीतले लोकच आहेत तसं चिडवणारे.
बरोबर.
अरे
असं आहे त्याचं.
नाही,
आयुर्वेदिक औषधं पण कर.
हां, अजून मी औषध देतो कोणाला तरी.
मी तेच आता मी माझा तोच प्रश्न आहे. मी तेच प्रश्न आहे आता माझा.
तुम्हाला कवासी नावाचं औषध माहिती आहे का?
हां,
कवासी, डायबिटीसवर कवासी.
नाही.
कवासी अशा पांढऱ्या काड्या आहे बघा, आणले मी, मला भेटलं, मी ह्यांच्यासाठी आणलं.
कवासी नावाचं औषध असतं.
हां
ते काय ते ते सांगतात, ते मग प्यायचं असतं.
यांना डायबिटीस झालं होतं ना, तेव्हा ह्या मी असं आयुर्वेदिक दुकानात आणलंय बघा.
हां,
ह्या काड्या असतात, ही एकच एवढीच काडी 2 दिवस पाणी भिजून पियाचं फक्त.
मी काय करतो, गुळवेल माझ्याकडे आहे.
हा, गुळवेल बरोबर आहे.
हा, मग आता हे गुलवेल कडू आहे का ती गुलवेल?
हां, आणि ती ती एवढी संशोधक आहे ना, तर तुला सांगतो,
मग आता त्याच आहे की काय माहिती.
पाण्यात टाकायचे.
आयुर्वेदामध्ये गुळवेलचं मोठं नाव आहे.
गुणकारक आहे ना ती.
हा
हा, बरोबर आहे.
ती अंगातील ताप जरी असला ना तर तो उतरलाच पाहिजे, अशी आहे.
हा. होय होय होय. तुम्ही आयुर्वेदाचं ऐकते ना.
तर ती मी आणतो आणि लोकांना पण देतो.
हा, हा.
हां.
गुळवेल
ते आणून कोणाला
बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्या वाडीत काय कुणाला समजा काय असं वाटलं तर
देतो, बाबा देतो. हां, मी देतो. अजून औषध वगैरे मी कुणाला काय असेल ना तर देतो मी.
गरज तुमच्याकडे येतात?
येतात.
म्हणजे कोणी आवाज देतं, नानांकडे चला.
हां, कधीतरी येतात. हां, कधीतरी येतात.
हां. म्हणजे लहान पोरांना वगैरे, लहान मुलांना घेऊन येतात.
त्याचा मी स्वीकार करतो. हां, येतात. येतात. कुठं काय अशी सूज आली, कुठं काय काय लागलं, त्याच्यावर सुद्धा औषध देतो.
हां. काय लागलं वगैरे. मग तुम्ही औषध काढा बनवून देता?
देतो देतो औषध.
म्हणजे प्यायचा असतो काढा,
हां.
हां, तो काढा प्यायचा असतो.
म्हणजे उकळून.
हां हां, ते देतो औषध कधी देतो, कारण कसं माझ्याकडे जी मला माहिती आहे ना ते मी इतरांना देतो, बाकी काही नाही.
आणि लावायला पण देताव ना? हां. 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 पण हे ज्ञान तुम्हाला अनुभवाने.
मग त्या सुक्या मुळे असतात का?
हां
गुळवेलच्या मुळं असतात आणि मग ते वेल ती सुकवलेली असते का?
हां, वेळ असते ती. वेळ ती नाही, ओली असते ती.
ओली, अच्छा.
झाडावर जगते संशोधनासाठी.
हा
ती झाडावर तुम्ही जर ठेवलीत ना
अच्छा.
हा.
तर ती मरत नाही,
मरत नाही, अच्छा.
अच्छा. ती झाडाचा आसरा घेऊन ती जगते.
असं आहे. हां, झाडाच्या संशोधनावरती जगते.
कशा दाताची?
हां.
नाही, गुळवेल म्हणून नाव आहे.
वेळ वेळ
वेल वेल आहे.
मी आयुर्वेदामध्ये ऐकलेलं, मी ऐकते ना कार्यक्रम त्याच्यात.
गूळ नावाची वेल आहे.
चांगली आहे ती आणि ती गुणकारकामध्ये एवढी शरीराला चांगली आहे ना, तर ती खावी.
हां. हां.
तर मी कधीतरी अशा 8 दिवसांनी बनवतो काढा तिचा.
हां.
एक अडुळसा, सफेद अडुळसा एक, असे 2-3 औषधं मी टाकतो त्याच्यात आणि तो
हा, त्याच्यात काय टाकत नाही. अडुळसा.
हां.
काढा पितो, सगळं माझं साफ होतात.
हो.
हा.
अच्छा, म्हणजे पोटा.
मी माझी ट्रीटमेंटसुद्धा अशीच केली. तुम्हाला सांगतो की
हां.
स्वतःवर प्रयोग.
हां, स्वतःचा प्रयोग मी असा केला की ते औषध खाऊन 8 दिवस हे रक्त चेकिंग केलं, त्याच्यात डायबिटीस नाही साफ.
हां.
हा, बघा.
आई शप्पथ.
<laughs> मग
मग मी
<laughs>
तेच
लोकांना औषध देऊन तुम्ही काय सांगणार आपण?
बरोबर, बरोबर.
हां, आधी स्वतःवरती अनुभव करून म्हणजे साखर एकदमच कमी.
स्वतः अनुभव करून बघायचा. एकदमच कमी.
हां,
डॉक्टर म्हणाले तुम्हाला काय नाही.
हम्म.
हो.
बघा.
पण बरोबर आहे. पण ते
ते कसं खाण्यापाण्यातून थोडा मग नंतर वाढत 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 जातो थोडा.
वाढत जात. हो.
जर नियंत्रण केलं तर काय नाही, पण ते रेग्युलर पण हे करणार.
काय नाही. हां, मग मी मला असा जाणवलं ना त्रास झाला कधी, कुठं असा गेलो की चहा झाला 2-3दा
हां, हां.
हा, ते कळतं ना, लगेच लक्षात येतं.
की थोडा मला जाणवतो. हां, लक्षात येतं झटकन
हा. <chuckles>
अच्छा.
की मग ते औषध खायचं की आपलं तो कमी होतो.
आ आता मला अजून एक प्रश्न आहे. थोडासा वादग्रस्त असतो, पण मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, की अंगात येतं, बरोबर आहे ना?
हां. हं.
अंगात येतं किंवा लोकांवरती भूतबाधा होते, कोण झपाटलेलं वगैरे असतं, तर ह्याचे मंत्र आणि त्याची काढणी, त्याचं ते करतात नारळ घेऊन आणि लिंबू घेऊन उतारा वगैरे करतात.
हं.
तर ह्याची विद्या तुम्ही शिकलात, ते कुठे शिकलात?
नाही, त्यातलं काय नाही.
ते नाही काय केलंय.
ते तुम्हाला काय येत नाही?
नाही नाही, त्याच्यातलं
नाही नाही.
त्यातलं काय नाही.
काहीच नाही. म्हणून तुला पहिल्या शब्दात सांगितलं काय की ही जी अंधश्रद्धा आहे ना, ही फक्त वेगळी आहे आणि हे वेगळं आहे.
त्याच्यातलं काय ना? हां. हां. अच्छा, हे वेगळं आहे. हां.
औषध देणं मध्ये अंधश्रद्धा नाही किंवा एखादा विंचू
औषध देणं. हां. घरात वगैरे कुठे असता?
हा साप किंवा हे काय करणं ह्या एक हे नाही, अंधश्रद्धा नाही ती, असं
हां, हां. अच्छा. हां.
ते सत्य आहे.
आहे.
म्हणजे जे ते मंत्र वगैरे टाकतात, काय औषध
हां हां,
हां.
टाकतात ना, तिथे बरोबर येतं ते इथे.
असं आहे.
मग हे गंगाराम
ते करत होते सगळं काय.
नाही, पण मग त्यांना कोणी शिकवली?
ते आमचा आजोबा, आमचा
त्यांच्या बापा बड्याने.
काय नाव काय?
आमचा आजोबा, माझा आजोबा खास रामगंगा पवार.
अच्छा. राम गंगा पवार.
पवार.
बरोबर, त्याच्यात नाव येईल बघ आता.
अच्छा.
आता घेतलं ते नाव त्याच्यात येणार,
हा, <laughs>
हां.
रेकॉर्डमध्ये आलं ना.
यांनी शिकवलं त्याला.
आलं मगाशी शिकवलं.
त्यांनी सगळं शिकवलं त्यांना. मग ते
हे पिढीगणित भाऊ जसं व्यवसाय शिकवला जायचं ना, तसं हे पण जे आयुर्वेदिक औषध वगैरे जे असतं ना, ती विद्या शिकवली जायची पुढच्या पिढीला.
हां. बरोबर. बरोबर. मुलाला पुढच्या पिढीला.
अरे, गंगाराम मामांनी त्यांची मुलं होती, त्यांना न शिकवता नानांना का शिकवलं?
हां.
हम्म.
त्यांनी पाहिलं की ही आपली मुलं ह्या कामाची नाही.
हा शिकणारा होता माणूस.
हां.
सभ्य कोण आहे,
आणि त्याला खूप
हा सभ्य माणूस.
हां.
पथ्य पाळणारा कोण आहे.
पथ्य असतं.
ह्याला माणूस सभ्य लागतो
हां.
सभ्य
हा,
बाकीच्या बाबतीत.
आणि पथ्य पण असतं तेवढं.
हा,
म्हणून या
हा सभ्य माणूस आहे.
बरं.
आपल्या या, हा, यात भावाला शिकवली आणि त्या ह्या भावालाच का शिकवली?
तेवढी शक्ती पण हे करायची असते.
बरोबर. नाही, पथ्य पाळावं लागतं ना, ते काही पथ्य असतात ते पाळावीच लागतात एकदम खाण्यापिण्याची
असं आहे. मग
खाण्या पाण्याची ते.
नाही, खाण्यापिण्याचे नाही, सकाळी खाण्यापिण्याचं तर आहे, तर हातपाय धुतल्यानंतर कुठं बसायचं,
पूर्णपणे, है ना?
हां
जेवायला कुठं बसायचं, कुठल्या वेळी बसायचं, किती वाजता बसायचं, काय करायचं, सकाळ, दुपार,
हां.
हां, एक
संध्याकाळ,
नियम आहेत
पद्धत असायची,
रात्री,
ना सगळे.
नियमाने
नियम आहेत,
हे
ते सगळं.
ते नियम पाळले जातात.
सगळं आहे.
अच्छा.
असं आहे,
ते ह्यांनी केलेलं आहे सगळं.
आणि ते
मग
असं आहे.
उगाच कोणाच्या ह्याच्या येत नाही, ते जे प्रामाणिकपणे जे करतं ना त्यालाच ते
हां,
हां.
साध्य होतं.
बरं.
त्याला साध्य होतं
बरोबर.
हा, ते कोणी हे करू शकत नाही.
बरोबर. ते गुण गुण असतात ना ते त्या.
ते.
काय तसं आहे बघ,
आणि ते कसं माहिती आहे काय, मी जर कोणाकडे औषध दिलं ना आपण ते ताबडतोब लागू पडायचं त्या वेळेला,
हां.
असं होतं. म्हणजे कसं तेव्हा तेव्हा पाळणूक होती,
पाळणूक होते.
हां.
त्याचं काय आहे, सोवळं
पद्धत आता सांगतात ना मास्तर सांगतात ना, तसंच होतं त्या वेळेला होतं.
ऐकलं काय, सोवळं, पावित्र्य,
बरं. ते
हां, शुद्धता.
शुद्धता, मंगलता, म्हणजे शारीरिक आणि मानसिक पावित्र्य, शुद्धता, मंगलता पाहिजे.
हां, आता त्यांना काय सांगायला तुमचं, त्यांना अभ्यासच आहे त्यांचा, त्यांनी संशोधन केलेलं आहे.
शारीरिक आणि मानसिक पावित्र्य, शुद्धता पाहिजे,
ते दाताचं
बरोबर.
मंगलता, तरच ते साध्य होतं.
औषध आता मिळत नाही काय?
हाय मिळतं का खायला?
ते दाताचं तिचं आहे काहीतरी.
ते माझ्या दाताचं हाय.
माझी पण इकडची दाढ आहे ना किडली आहे.
ते बघ आता कुठे भेटलं तर बघतो मी. आता कसं पाडसाळला
माझी पण एक दाढ किडली आहे इकडे.
पण दुखलं तर पाहिजे.
पाडसाळलं ना की ते भेटत नाही.
भेटत नाही.
पावसाळ्यामध्ये ऑगस्टच्या जून मे मध्ये ते सुरुवात होतं, त्याला पाला येतो तेव्हा ते दिसतं, तेव्हा पण दिसत नाही.
हा, दिसत.
देईन तुला.
माझी पण दाढ इकडं पूर्ण किडत चालली आहे. तिला आता मला जाऊन हे करा, पूर्ण ती सडली आहे एका साईडने.
नाही ते काय करत होता ते दाढ काढून, मग कारण माझं दात मजबूत झालं हे मी कोलगेट
मी नाही काढत, दाढ नाही काढत. जर एकदमच कुटका उरला असेल तरच ती काढतो, नाही तर मी तशीच ठेवतो.
डाबर रेत लावायची, अर्धा तास अगोदर लावायचं.
काय?
डाबर रेत अर्धा तास अगोदर लावायचं.
काय डांबर?
हा डाबर रेत आहे ना ही
तेच लावतो ना, कुठलं लावतो तू?
कोलगेट, कोलगेट
मी ती विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन
पावडर.
ते पण चांगलं, पण डाबर रेत आहे मी माझे दात हा ते ते मी मजबूत माझं झालेले.
लावतो. तेच चांगलं आहे. हा, डाबर रेड. हा, Okay okay.
अरे डाबरची आयुर्वेदिक कंपनी
हां,
आयुर्वेदिक.
आहे.
कारण त्याच्यामध्ये सगळं आहे त्याच्यात.
हा, मी आहे ना विठोबा आयुर्वेदिक
सगळे तत्व टाक.
नाही ते पण चांगलं, ते पण चांगलं.
दंतमंजन लावतो सगळं ते. आता मी ते कोलगेट बिलगेट सोडून दिलं मी रेग्युलर.
पण त्याचं कसं माहिती आहे सांगतो की ते टाईम सर लावला पाहिजे. एक अर्धा तास जर लावलं ना आपण
हां.
लावून ठेवलं पाहिजे म्हणतात.
तर काय नाही होत.
काय नाही, मग किती वेळ
तुझं सगळं तुझं काय काय होणार नाही.
मग किती लावाय, किती
बघ लावून
लावून अर्धा तास ठेवायचं असं बोलतायत.
अर्धा तास.
ठेवायचंच असतं?
हां, अर्धा तास लावत ठेवायचं, म्हणजे काहीतरी काम करायचं आपण तिकडं.
लगेच तोंड नाही धुवायचं आपण, लगेच तोंड धुवून टाकतो ना.
अच्छा, असं आहे.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, एक पद्धत आहे ती.
हं.
हां, मग मी आपलं गु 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 केलं आणि केलं.
हां, नुसतं नाही नाही तसं नाही. तो आता बघ लावून मग तुला किती फरक पडतो बघ माझ्या सांगण्यात आणि तुझ्या ह्याच्या
हां
अनुभव
सांगण्यात
हां, ठीक आहे ठीक आहे.
घेण्यात.
ओके ओके ओके.
अनुभव घे.
मी आता उद्या आहे ना, उद्या उठल्यानंतर पहिली ती मी उठतो सकाळी.
किती वाजता उठतोस तू?
आज सकाळी मला 5 वाजता उठावं लागलं.
तर बाबा माझा 5 वाजता उठला.
5 वाजता.
माझं अमेरिकेचं लेक्चर होतं.
मग 5 वाजता हा, मग ते अगोदर हे कर आणि मग बाकीचं काम करत राहा, त्याच्यात तो वेळ निघून जातो.
हा.
हा,
हा.
असं आठवून ठेवायचं तोंडामध्ये.
मी लोकांना हेच सांगतो, हे दाढ काढण्यापेक्षा दात काढण्यापेक्षा ते अवघड आहे ना.
लावून ठेवा.
हा.
बघा तुम्ही, तुम्हाला अनुभव येईल का नाही तो. अर्धा तास लावायचा अगोदर, इकडे तिकडे वेळ आपला जातोच.
हा. बरोबर.
कुठं बाथरूमला गेला, कुठं इकडे गेला, कुठं काम करतोय, ह्याच्यात सगळं होतं.
बरोबर. येस.
मग त्यात वेळ जातो बराच ना, त्याच्यामुळे त्याचा फायदा होतो.
येस. हो.
बोले घेता म्हणून.
आता अजून एक पटकन आता.
काय? नाही नाही, विचारा.
यांची सुटायला हवी ना पुढे.
हां.